नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण व्यवहारतोल असंतुलनावर उपाय व्यवहारतोल असंतुलनावर उपाय कशा पद्धतीने केले जातात हे आपण आज पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, थोडक्यात सांगायचं म्हटलं तर विकसनशील राष्ट्रांना व्यवहारशेषातील म्हणजे व्यवहारशेष म्हणजेच व्यवहार तोलातील असमतोलाची समस्या सोडवावी लागते आणि ती समस्या सोडवण्यासाठी सातत्याने आणि जाणीवपूर्वक प्रयत्न करावा लागतो, हे आपल्याला माहीतच आहे. म्हणजे सनातनपंथीय अर्थशास्त्रज्ञांनी सोन्याची निर्यात करून असा असमतोल दूर करावा असा उपाय सुचवला होता. तर सुवर्ण चलन पद्धतीच्या काळातील ही जी काय उपाययोजना आहे ती सध्याच्या अपरिवर्तनीय कागदी चलन पद्धतीच्या काळामध्ये मान्य होते का? नाही ना. म्हणजे आता तेवढ्या प्रमाणात सोन्याचं चलन आत म्हणजे आपल्याला उपलब्ध होतात का? नाही. म्हणजे सध्याच्या परिस्थितीमध्ये व्यवहार तोल असमतोल दूर करण्यासाठी जी काय विविध मार्गांचा अवलंब करावा लागतो. म्हणजे व्यवहार तोलातील असमतोल हा कुठल्याही देशाचा अर्थव्यवस्थेमध्ये एक गंभीर समस्या असते. म्हणजे या असंतुलनामुळे देशांतर्गत चलन फुगवटा काय करतो, वाहू लागतो आणि परकीय गुंतवणूक ही कमी होते. म्हणजे देशाची देणी वाढत जातात आणि विनिमयासाठी परकीय चलनाचा साठा काय होतो, कमी होतो. याचं सांगायचं तात्पर्य काय की हे असंतुलन दूर करण्यासाठी निर्यात वाढवावे लागते आणि आयात काय करावे लागते, कमी करावे लागते. आणि या ज्या काय उपाययोजना आहेत त्या उपाययोजनांचं जे काय वर्गीकरण आपण क केलं आहे ते वर्गीकरण म्हणजे की चलनीय उपाय आणि चलनेतर उपाय. हे जे काय असंतुलनावर उपाय केलेले आहेत त्यापैकी आपण दोन भागामध्ये वर्गीकरण केलेले आहे. तर त्याच्यामध्ये चलनीय उपाय आणि अ चलनेतर उपाय. तर या चलनीय उपायामध्ये कोणकोणत्या मुद्द्यांचा समावेश होतो, म्हणजे व्यवहार तोल संतुलनाच्या दुरुस्तीच्या ज्या काय उपाययोजना आहेत त्या उपाययोजना कोणत्या आहेत, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कोणत्या आहेत ते आपण इथं पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, या चलनीय उपाय आणि चलनेतर उपायामधले जे काय मुद्दे आहेत ते आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तर पहिला आपण चलनीय उपाय पाहूया. तर पहिल्यातला चलनीय उपाय, तर या उपाययोजनाचे स्पष्टीकरण करण्यासाठी पहिला मुद्दा असा आहे की चलन मूल्यामध्ये घट. चलन मूल्यामध्ये घट. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे चलन मूल्यामध्ये देशाची चलनाची मागणी ही कमी आणि पुरवठा जास्त अशा परिस्थितीत जर असेल तर देशी चलनाचे मूल्य काय होतं, कमी होतं आणि त्यातच मूल्यघट होतं असं आपण म्हणतो. म्हणजे परदेशी ग्राहकांना अवमूल्यन अवमूल्याचे चलन आणि त्यातून मिळणाऱ्या वस्तू ह्या काय लागतात, स्वस्त वाटू लागतात. अर्थातच देशातून निर्यात वाढते, त्याचबरोबर परकीय चलन महाग होत असल्यानं आयात कमी होऊ लागते आणि याचा परिणाम व्यवहार तोलातील असंतुलन कमी होतं. आणि या ठिकाणी काय होतं की देशामध्ये मुक्त विनिमय दर पद्धती अस्तित्वात आहे असं आपण गृहीत धरलं आहे. म्हणजे इतर देशांनी सहकार्य केलं नाही तर हा जो काय मार्ग आहे तो मार्ग प्रभावी ठरू शकत नाही. पुढचा मुद्दा असा आहे की अवमूल्यन. तर मूल्यघट या संकल्पनेमध्ये देशी चलनाचं मूल्य आपोआप कमी होतं आणि अवमूल्यनामध्ये देशी चलनाचं मूल्य विदेशी चलनाच्या तुलनेमध्ये काय होतं, अधिकृतपणे आणि जाणीवपूर्वक कमी केलं जातं. विदेशी लोकांसाठी देशी वस्तू स्वस्त झाल्यानं काय होते, निर्यात वाढते आणि नंतर काय होते, आयात ही घटत जाते. हे धोरण यशस्वी होण्यासाठी बघा की देशामध्ये सॉरी देशांतर्गत म्हणजे मागणी ही काय होते, लवचिक होते आणि खर्चाची पातळी ही स्थिर असते, स्थिर असते आणि पुरेशा निर्यात वस्तू काय होतात, उपलब्ध होतात आणि अशा अटी काय होतात, पूर्ण होणे हे अतिशय गरजेचं असतं. म्हणून हा एक उपाय महत्त्वाचा आहे. पुढचा मुद्दा असा आहे की परकीय चलन नियंत्रण. तर विद्यार्थ्यांनो, देशाला परदेशी चलनाची जर खूप गरज असते आणि सहजरित्या ते उपलब्ध होत नसेल तर देशाच्या मध्यवर्ती बँक बँक जे काय प्रत्यक्ष हस्तक्षेप करते ते प्रत्यक्ष हस्तक्षेप करून विनिमय व्यवहार नियंत्रित करू लागते आणि अशा वेळी निर्यातीतून किंवा अन्य मार्गातून मिळवलेलं जे काही चलन आहे ते चलन मध्यवर्ती बँकेमध्ये काय करावं लागतं, जमा करावं लागतं आणि आवश्यकतेनुसार मध्यवर्ती बँक काय करते, परवानाधारकांना हे चलन योग्य प्रमाणामध्ये त्याचा पाठपुरावा करत असते. म्हणजे विनिमय नियंत्रण असले तरी असंतुलन निर्माण करणारी जी काही कारणे आहेत ती तशीच राहतात आणि त्यामुळं काय होतं, या उपाययोजनाचा फार मर्यादित फायदा होतो. लक्षात आलं? नंतर व्याजदरामध्ये बदल. आता देशादेशामध्ये व्याजदरामध्ये फरक असतो आणि या फरकाचा फायदा घेऊन काही देश काय करतात, परकीय भांडवल गोळा करण्यासाठी देशांतर्गत व्याजदरामध्ये काय करतात, वाढ करतात. म्हणजे परदेशी भांडवल आकर्षक दरामुळं येऊ लागतं आणि देशी भांडवल हे परदेशात जाऊच इच्छित नाही. त्यामुळं काय होतं की देशामध्ये उद्योगांना उत्पादक उद उद्योगांना उत्पादनाला आणि निर्यातींना काय होतं, उत्तेजन मिळतं आणि याचाच परिणाम काय होतं की देशाच्या व्यवहार तोलामध्ये समानता येऊ लागते. पुढचा मुद्दा असा आहे की चलन संकोच.
आता या चलन संकोच संकोच हा जो काही उपाययोजनेत देशातील चलन संख्या मुद्दा ही काय केली जाते, मुद्दाम कमी केली जाते. म्हणजे लोकांकडे पैसा नसल्यामुळे किंमत काय होते, खाली येते आणि याचा परिणाम काय होतो की विदेशी लोकांना स्वस्त वस्तूंविषयी आकर्षक निर आकर्षण वाटू लागतं आणि हे आकर्षण वाटू लागल्यानं काय होतं की निर्यात वाढते आणि लोकांकडे पैसा कमी झाला असल्यानं आयातीची प्रवृत्ती काय होते, कमी होते. परंतु काय होतं की चलनघट केल्यानं लोकांच्या हातातील पैसा कमी होतो आणि या हातातील पैसा कमी झाल्यामुळं निरुत्साहाचं वातावरण पसरतं आणि म्हणून ही योजना काय आहे, प्रभावी समजली जात नाही थोडक्यात. तर चलन पुरवठ्यामधील बदल, तर देशामध्ये बघा की चलनवाढीचा वेग जर जास्त असेल तर व्यवहारशेष काय होतो, प्रतिकूल होतो आणि म्हणून काय केलं जातं की प चलन पुरवठा नियंत्रित हा करावाच लागतो. तथापि या नियंत्रणामुळे गुंतवणूक आणि रोजगार यावर काय होतो, प्रतिकूल परिणाम होतो आणि ह्या प्रतिकूल परिणाम होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. पुढचा मुद्दा असा आहे की अवमूल्यन किंवा मूल्य घसरण. तर विद्यार्थ्यांनो, आता ह्या मूल्य घसरणामध्ये किंवा अवमूल्यन असं म्हणतो आपण, तर मूल्य घसरणीचा जो काही संबंध आहे तो संबंध आपल्या चलनाच्या आंतरराष्ट्रीय किमतीशी म्हणजे मूल्याशी असतो आणि आपल्या चलनामध्ये मूल्य हे आंतरराष्ट्रीय बाजारातील मागणी पुरवठ्याच्या प्रक्रियेमध्ये काय होतं, कमी होत असेल तर त्याचा त्याला काय म्हणतो आपण, मूल्य घसरण असं म्हणतो. आणि त्यामुळं काय होतं की वस्तू विदेशी चलनामध्ये किंवा विदेशी बाजारामध्ये स्वस्त होतात आणि त्याची काय होते, निर्यात वाढते. आता उदाहरण सांगायचं म्हणजे की पूर्वीच्या चलनाचा विनिमय दर सपोज एक डॉलर असेल आणि त्याचा एक डॉलरला पन्नास रुपये असेल, तर अशा परिस्थितीमध्ये चलनाचं अवमूल्यन करून काय होतं, एक डॉलर बरोबर साठ रुपये इतका केल्यास देशातील जे काही परकीय आयातीत वाढ होते त्या आणि स्थानिक उद्योगांना काय होतं, तीव्र स्पर्धेला आपल्याला तोंड द्यावं हे लागतं. लक्षात आलं. पुढचा मुद्दा असा आहे की विनिमय नियंत्रण. विनिमय नियंत्रण तर चलनी उपायामध्ये विनिमय नियंत्रण हा एक शेवटचा उपाय म्हणतो आपण की विदेशी व्यापारातून मिळालेलं जे काही चलन आहे हे चलन कायद्यानं सरकार स्व स्वतःकडे घेतं आणि स्वतःकडे घेऊन म्हणजेच काय होतं की विदेशी चलनाचं नियंत्रण करतं आणि त्यामुळं काय होतं की निर्यातदारांना मिळणारं उत्पन्न सरकारला द्यावं लागतं, सॉरी घ्यावं लागतं आणि याच म्हणजे त्याच व्यवहारशेषातील जी काही तूट आहे ती तूट भरून काढण्यासाठी त्याचा उपयोग होतो. म्हणजे निर्यातदाराला मिळणारं विदेशी चलन हे मध्यवर्ती बँकेत जमा केलं जातं आणि सरकारी धोरणानुसार या चलनाचं काय केलं जातं, वाटप किंवा परवानाधारकात प्राधान्यक्रमानुसार ते केलं जातं. म्हणजे सामान्यपणे निर्यातीच्या मोबदल्यात तेवढ्याच किमतीच्या वस्तूंची आयात करून व्यवहारशेष समतोल ठेवण्याचा प्रयत्न केला जातो आणि हा उपाय तात्पुरत्या स्वरूपात मानला जातो. म्हणून मूलभूत तूट निर्माण करणारी जी काही कारणे आहेत ती कारणेसुद्धा नाहीशी होत नाहीत आणि म्हणून कायमस्वरूपी योजना ह्या वटत नाहीत. तर अशा पद्धतीनं चलनी उपाय हे आपण पाहिलेले आहेत. तर आपण नेक्स्ट मुद्दा पाहूया की चलनेतर उपाय. तर या चलनेतर उपायामध्ये म्हणजे चलना व्यतिरिक्त जे काय उपाय आहेत ते चलना वित व्यतिरिक्त म्हणजे चलनविषयक हालचाली न करता खालील जे काय मी आता तुम्हाला सांगणारच आहे, ज्या पद्धतीतून आपल्याला इथं द दिलेलं आहे की व्यवहार तोल संतुलित कशा पद्धतीनं केला जाऊ शकतो. म्हणजे आयातीमध्ये घट करणं, पहिला मुद्दा असा आहे की आयातीमध्ये घट करणं. तर सरकारी हस्तक्षेपामधून काही वस्तूंच्या आयातीवर काय होतं, पूर्ण बंदी घाल घालणे किंवा आयात वस्तूंवर संख्येवर निर्बंध घालणे किंवा आयात शुल्कामध्ये वाढ करणं, आयातीसाठी पर्यायी वस्तूंचं देशातच उत्पादन करणं इत्यादी उपाययोजना असंतुलन कमी करण्यासाठी काय करतात, उपयुक्त ठरतात. पुढचा मुद्दा असा आहे की निर्यातीस उत्तेजन. तर निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी आकर्षक आणि उच्च दर्जाच्या वस्तू तयार करणं किंवा उत्पादन वाढवणं, तसंच निर्यातक्षम उद्योगांना सवलती देणं, निर्यात कर कमी करणं किंवा निर्यातीसाठी वस्तूंचा दर कमी सॉरी दर खाली आणणं, असं जे काही उपाय केले जातात ते उपाय आधुनिक काळामध्ये सपोज चीनने अशा प्रकारचं जर उपाययोजना आपल्या निर्यातीत प्रचंड वाढ केली तर आपला व्यवहार तोल खूपच सुधारला. म्हणजे ही काही काळ सत्य परिस्थिती आहे की आधुनिक काळामध्ये चीननं अशा प्रकारचे उपाय योजलेले आहेत आणि या निर्यातीला प्रचंड वाढ के झालेली आहे आणि आपला व्यवहार तोलसुद्धा चांगला सुधारलेला आहे. पुढचा मुद्दा असा आहे की आयातीसाठी मर्यादा. तर आयातीसाठी मर्यादा म्हणजे आयात प्रमाणाबाहेर जात असल्याचं जे काही चिन्ह दिसू लागलं तर आयातीचं विशिष्ट कोटा ठरवून काय केलं जातं, नियंत्रण केलं जातं आणि ठराविक मर्यादेतच आयात असल्यानं व्यवहार तोलामध्ये असंतुलन काय होतं, कमी केलं जातं. आता आयात शुल्क. तर विकसनशील देशात चै चैनीच्या वस्तू आणि प्रमाणाबाहेर येऊ लागल्या तर व्यवहार तोल काय होतो, कोलमडतो आणि अशा वेळेस काय होतं की व्यवहार आयातीवर जादा कर बसवल्यानं आयात कमी होऊन असमतोल काय होतं, कमी करणे आपल्याला शक्य होते. पुढचं पर्यटनाला उत्तेजन. तर विद्यार्थ्यांनो, विदेशी पर्यटक देशामध्ये जास्त प्रमाणामध्ये येऊ लागले तर देशातील परकीय चलनाचा साठा वाढतो आणि पर्यटन स्थळे काय होतात, अधिक सुशोभित करून पर्यटकांना खास सुविधा देण्यात येतात आणि अशा प्रकारे काय होतं की परकीय चलन मिळवून व्यवहार तोलाची असमतोल खाली आणला जातो. पुढचा गुंतवणुकीत सुरक्षा.
आता गुंतवणुकीची जी काही सुरक्षा आहे ती आपल्या देशामध्ये गुंतवणूक सुरक्षित आहे अशी भावना निर्माण केली तर परदेशी गुंतवणूकदारही आकर्षित होऊ लागतात आणि देशामध्ये वाढती गुंतवणूक ही जास्त प्रमाणात होऊन व्यवहारतोल साधला जातो. आता पुढचा मुद्दा असा आहे की सरकारतर्फे व्यापार. तर सरकारतर्फे व्यापार म्हणजे काही विशिष्ट वस्तूंच्या बाबतीत वस्तूच्या बाबतीत म्हणजे सामान्य जनतेसाठी योग्य भावामध्ये वस्तू मिळाव्यात आणि याकरता सरकार स्वतःच्या महामंडळाकडून आयात काय हो आयात काय करते सॉरी आयात निर्यात करू लागते आणि आवश्यकतेनुसार काय होतं की आयात निर्यातीवर जे निर्बंध आहेत ते निर्बंध लादून असमतोल दूर करण्याचा प्रयत्न क केला जातो. म्हणजे भारतामध्ये एस टी सी किंवा एम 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 टी सी मार्फत अशा प्रकारे व्यापार केला जातो. पुढचा मुद्दा असा आहे की आंतरराष्ट्रीय व्यापारी करार. आता आंतरराष्ट्रीय व्यापारी करामध्ये करारामध्ये आयात कमी करण्यासाठी किंवा निर्यात वाढवण्यासाठी वेगवेगळे करारातून प्रयत्न केले जातात आणि देशादेशामध्ये द्विपक्षीय किंवा बहुपक्षीय करार किंवा राईट आणि अदलाबदल या व्यापाराचे करार, प्राधान्यात्मक करार होत असतात. या कारणातून आयात निर्यातींना योग्य वळण देता येते आणि त्यातून काय होतं की व्यवहार तोलातील तुटवडा कमी केला जातो. म्हणजे या सर्व उपाययोजनांचा जे काय आवश्यकतेप्रमाणे योग्य वापर केल्यास व्यवा व्यवहार तोलाची असंतुलन दूर होऊ शकते. पुढचा मुद्दा असा आहे की आयात करारात किंवा जकातीमध्ये वाढ. तर आयात वाढल्यानं काय होतं की व्यवहार शोष प्रतिकूल होतो आणि आयात कमी करण्यासाठी ज्या वस्तूंची आयात जास्त असेल त्या वस्तूवर आयात कर लादला जातो आणि यामुळं काय होतं की आयात महाग होऊन ती कमी होते. म्हणजे सरकारचं उत्पन्नसुद्धा वाढतं आणि यामुळं व्यवहार शेषातील बिघाड दुरुस्त होण्यास काय होते, मदत होते. पुढचा मुद्दा असा आहे की निर्यात प्रोत्साहन. निर्यात प्रोत्साहन तर निर्यात वाढणे वाढवण्यासाठी काय केलं जातं, निर्यातदारांना विविध प्रकारच्या सवलती आणि प्रत्यक्ष मदत दिली जाते, म्हणजे म्हणजे त्यांना अंशदानही दिलं जातं. म्हणजे त्यामुळं काय होतं की निर्यात वाढतं आणि देशाची निर्यात वाढल्यामुळं परकीय चलन काय होते, उपलब्ध होते. म्हणजे परकीय देणे देण्यासाठी त्याचा वापर केला जातो आणि त्यामुळं काय होतं की व्यवहार शेषातील तूट भरून काढून समतोलित प्रस्थापित होते आणि म्हणून निर्यातीला प्रोत्साहन काय केलं जातं, दिलं जातं. पुढचा मुद्दा असा आहे की रचनात्मक सुधारणा. तर विद्यार्थ्यांनो, अर्थव्यवस्थेतील उत्पादनावरील सर्व बंधने नियंत्रणे दूर करणे किंवा साधनसामग्रीचं वाटप करणं इत्यादी मार्गांचा अवलंब करून रचनात्मक सुधारणा केल्या जातात आणि त्यामुळं व्यवहार शेषातील तूट ही काय केली जाते, भरून काढली जाते. पुढचा आणि शेवटचा मुद्दा असा आहे की आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे सहाय्य. आता विद्यार्थ्यांनो, आंतरराष्ट्रीय नाणं नाणेनिधी तिच्या सभासद राष्ट्रांना व्यवहार शेषातील तूट भरून काढण्यासाठी मदत होते. म्हणजे नाणेनिधी सभासद राष्ट्रांना अल्पकालीन कर्ज पुरवठा करून दुसऱ्या राष्ट्रांचे चलन अडचणीच्या वेळी उपलब्ध करून देते. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की एकोणीसशे सत्तरपासून नाणेनिधी विशेष उचल अधिकार प्र पद्धतीचा अवलंब करते आणि तो अवलंब करून आंतरराष्ट्रीय रोखतेची समस्या सोडवण्यासाठी काय करत असते, सतत प्रयत्न करते आणि या प्रयत्नामुळं व्यवहार शेषातील तूट भरून काढण्यास मदत होते. थोडक्यात सांगायचं म्हणजे चलनजन्य आणि अचलनजन्य उपाययोजना अवलंब करून ज्या काय व्यवहार शेषातील असमतोल दूर केला जातो. म्हणजे एकूणच व्यवहार तोलातील किंवा व्यवहार शेषावरून राष्ट्राच्या आंतरराष्ट्रीय क्षेत्रातील पत आणि स्थानाची कल्पना येते, म्हणजे प्रगतीचा अंदाज येतो आणि जो काही दर आहे तो दर योग्य पातळीवर आहे की त्यात बदल करण्याची गरज आहे हे आपल्याला अवश्य कळत असते. तर विद्यार्थ्यांनो, आपण इथंच थांबूया. Thank you so much.